नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी प्रार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू सरकारमधून बाहेर पडणार असून महाविकास आघाडीमध्ये सामील होणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणात सुरू आहे आणि या संदर्भात आता भाजपचे नेते आणि माजी मंत्री अनिल या बोंडे यांनी मोठा गोप्यस्फोट केला असून यावेळी बोंडे काय बोललेत पाहूया फिर एक बार मोदी सरकार या संकल्पाकरता आज महायुतीचा मेळावा ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना भारतीय जनता पक्ष प्रहार स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी सर्वजण होते माझ्यापर्यंत जी माहिती आली त्याप्रमाणे बच्चूभूंचे प्रतिनिधी मंगेश देशमुख त्यांनी भाषण केलं मुन्ना वसु महाराज होते आणि बच्चूभाऊंचा हा निरोप आला होता जे आयोजन प्रवीण पोटे पाटील यांनी केलं की ते दुसऱ्या कार्यक्रमात का व्यस्त असल्यामुळे हो या मेळाव्याला येऊ शकत नाही परंतु आम्ही या महायुतीचे घटक आहोत आणि महासंकल्प जो पूर्ण करायचा आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याकरता त्यासाठी आम्ही बांधी लावू जास्तीची माहिती माझं नाही त्यांनी म्हटलं की मिळत नाही आणि त्यांनी योजनेचं नावं देखील सांगितलेलं आहे त्यांच्या भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या विरोधात काम करतात निश्चितच त्यांची नाराजी असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे पक्षाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याशी चर्चा करू शकतील कारण की ते एका घटक पक्षाचे ते तेही नेते आहेत आणि त्यामुळं त्यांच्या काही समस्या नाराजी असेल तर वरच्या पातळीवर निश्चितच त्यावर तोडगा काढले नाही शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी असं वक्तव्य जे आहे ते नारायण राजे यांनी केलं आणि त्यानंतर काँग्रेस त्यांचा निषेध करत आहे ज्या विरोधात विरोधात संबंधित आंदोलन झालं भाजपची काय भूमिका असेल काँग्रेस किती वेळा शंकराचार्यांकडे गेली आहे काँग्रेस काँग्रेसने आतापर्यंत कोण्या शंकराचार्याचं पूजन केलं नाही त्यांनी वाटलं स इमाम बुबकारीचं पूजन केलं व्याटेकांच्या पोपचं पूजन केलं पण शंकराचार्याचं पूजन किती वेळा केलं आहे काँग्रेसनी कधी गेले आहे काचे कामकोटीच्या शंकराचार्याकडे उलट तर त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी काँग्रेस पुढे होती आणि त्याच्यामुळं पुतना मावशीचं प्रेम काँग्रेसने दाखवू नये हिंदूंना माहीत आहे शंकराचार्य पूजनीय आहेत हिंदूंना माहीत आहे की कोणी जर हिंदूंचा माणूस असेल हे अभूतपूर्व कार्य प्रभु श्रीरामचंद्राचं मंदिर होण्याचं तिथे प्राणप्रतिष्ठा होण्याचं होणार आहे होते आहे त्याला कोणीही विघ्न आणू नये ही समस्त हिंदू बांधवांची जगातल्या सगळ्या हिंदूंची भावना आहे आणि शंकराचार्य त्याला अपवाद नाही तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा